एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
थेरडी ही आहे पैनगंगा नदी काठावरील गाडी बोरी थेरडी परिसरातील शेती. इथून तिथून ही शेती आहे की नाही, सगळी पाण्याच्या पुराखाली, पैनगंगेच्या वेड्याखाली गेलेली ही नदी. सगळं पाण्यानं शेतीचं नुकसान केलेलं आहे. काहीच शेतात राहिलं नाही. कोणाकोणाचे दहा दहा, वीस वीस, पाच पाच एकरचे प्लाट उद्ध्वस्त झालेले आहेत. हे बघा, काहीतरी राहिलं.